हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? S K official five seven double eight माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कुठून बघताय ते पण सांगा. आज सुरतमध्ये गणपती विसर्जन आहे. स सगळीकडेच आहे आनंद चतुर्थी, पण सुरतमध्ये आम्ही चाललो आहे आज गणपती बघायला. तुम्ही बघा नक्की आमचा व्हिडिओ, नक्की तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडेल. सुरतमध्ये बघा केवढे केवढे गणपती असतात. आज गणपतीचं विसर्जन असले आहे. आम्ही चाललो आहे आता. आमचा चालू होतो ऑफिस, दुपारनंतर रजा ठेवली विसर्जनाची. आज चाललेलो आम्ही गणपती बघायला. सुरतमध्ये बघा केवढे मोठे मोठे गणपती असतात, सर्वात मोठे मोठे. पब्लिक जास्त कारणाने असल्यामुळे बोलता येत नाही व्हिडिओमध्ये. खाली सगळीकडे साऊंडचाच आवाज येत आहे, म्हणून पाठीमागं ऑडिओ आवाज दिलेला आहे. तुम्ही पण बघा आमचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सुरतमध्ये भरपूर मोठे मोठे गणपती असतात. आज सर्व गणपती एकाच रोडने जातात, त्यामुळे एका ठिकाणी जाऊन उभं राहायचं कुठेतरी. सर्व गणपती बघायला मिळतात. आज तुम्ही पण बघा, व्हिडिओ बघा आमचा, नक्की तुम्हाला आवडेल. वीस मिनिटाचा ब्लॉग आहे तरी पण चालेल, पण तुम्ही बघा नक्की. सर्व गणपती दाखवलेले आहेत टोटल सुरतमध्ये केवढे केवढे गणपती येतात ते. मोठमोठे गणपती असतात सुरतमध्ये. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वात मोठे मोठे गणपती आहे सुरतमध्ये. माझा रेसिपी चॅनल आहे, पण आता थोडे दिवस गणपतीचा त्योहार आहे म्हणून थोड्या गणपतीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. माझ्या रेसिपी चॅनलवरती नक्की जा तुम्ही, आणि तुम्हाला कोणती रेसिपी बनवायची असेल तर बघा. सर्व रेसिपीचे व्हिडिओ आहेत माझ्या रेसिपी चॅनलवरती, नक्की तुम्हाला आवडेल. एकूण एक रेसिपी आपल्या को मराठी पद्धतीमध्ये बनवलेले आहेत. थोडं भाषेचा प्रॉब्लेम होईल, पण नक्की तुम्हाला समजेल रेसिपी बनवायला. आता थोडे दिवस गणपतीचा प्रॉब्लेम असल्याकारणाने बनवायला जमलेलं नाही आहे, पण नक्की आता चालू करणार आम्ही वापस रेसिपी बनवायचं. आता थोडे दिवस गणपतीचे व्हिडिओ बनवलेल्या होत्या ब्लॉगवरती. पाच सहा ब्लॉग माझे गणपतीचे आहेत. आमच्या अपार्टमेंटमध्ये पण गणपती आणला होता, त्याचा पण एक ब्लॉग आहे.
थोडे शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत, नक्की बघा. आम्ही पण कसे सुरतमध्ये आपल्या कोकण कोकणामध्ये आम्ही रा कोकणातले आहोत, पण सुरतमध्ये आम्ही राहतो, तिथे पण आपल्या कोकण पद्धतीने सर्व व्यवहार करतो आमच्या अपार्टमेंटमध्ये. नक्की बघा तुम्ही व्हिडिओ. आता गणपती आज भरपूर मोठे मोठे तुम्हाला मी दाखवणार आहे सुरतमधले, आणि नक्की तुम्ही बघा केवढे मोठे मोठे गणपती असतात सुरतमध्ये. दुपारनंतर सर्वात मोठे मोठे गणपती बाहेर निघाले आहेत. भरपूर पब्लिक पण आहे अख्ख्या रोडला. भरपूर इथून लांब जावं लागतं विसर्जनाला. विसर्जन दर्या किनारा पण भरपूर लांब आहे. S K official five seven double eight S K Sakshi Kadam रेसिपीचा चॅनल आहे आपला, नक्की बघा तुम्ही. आता सध्या गणपतीचा त्योहार चालू होता म्हणून गणपतीचा ब्लॉग टाकलेला आहे. भरपूर मोठे मोठे गणपती असतात सुरतमध्ये, नक्की मी तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ बघत राहा आमचे. एकूण एक गणपती आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अर्धवट सोडू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. पुढे हळूहळू भरपूर मोठे गणपती तुम्हाला दाखवणार आहे मी. व्हिडिओवरती लाईव्ह लाईव्हला पण मी एक ब्लॉग टाकलेला आहे, अर्ध्या तासाची लाईव्ह सोडलेली आहे यूट्यूबला, त्याच्यामध्ये पण बघा, त्यात पण अलग अलग गणपती दाखवलेले आहेत. नक्की दाख बघा तुम्ही माझे ब्लॉग, भरपूर भारी भारी गणपती आहेत, तुम्हाला पण आवडेल व्हिडिओ बघायला माझा. भरपूर मोठे मोठे गणपती अलग अलग रूपामध्ये बनवलेले आहेत सर्वांनी. यूट्यूबवरती पहिल्यांदा बोलत आहे, काय जर चूक वगैरे गेलं तर माफ करून घ्या, पण व्हिडिओ आमचा नक्की बघा तुम्ही. थोडे प्रॅक्टिस करतोय यूट्यूबवरती बोलायची, हळूहळू यूट्यूबवरती नक्की बोलेन. सध्या माझी बायको सर्व यूट्यूबवरती करते, खाली यूट्यूबवरती अपलोड वगैरे मी करतो, सगळे रेसिपीच्या वगैरे बायकोचंच सर्व आहे. जॉब करून करावं लागतं सर्व. ठीक आहे, चाललं आहे तरी पण.
पण नक्की तुम्ही आज व्हिडिओ बघा, अख्खा ब्लॉग बघा, नक्की तुम्हाला ब्लॉग आवड आवडेल. S K official five seven double eight like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सुरुवात आहे आत्ताशी आमची थोडी यूट्यूबवरती, अजून नवीनच आहोत, वर्ष झालेलं आहे आम्हाला यूट्यूब चालू केलेल्याला, पण एवढा अजून सक्सेस होत नाही आहे, सुरुवात आहे पण ठीक आहे, चालले आमची मेहनत अजून चालूच आहे. S K official five seven double eight माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा लाईक करून, कमेंट करून. व्हिडिओ नक्की बघा. वीस मिनिटाचा ब्लॉग आहे, थोडा मोठा ब्लॉग आहे पण ठीक आहे, चालेल. व्हिडिओ नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडतील व्हिडिओ. सर्व गणपती दाखवले त्यामुळे मोठा ब्लॉग आहे थोडा. व्हिडिओ बघत राहा असंच पूर्ण, तर तुम्हाला पुढे पुढे माहिती पडेल की केवढे केवढे गणपती आहेत सुरतमध्ये, नक्की तुम्हाला आवडतील. एकदम जल्लोषात उत्साहात गणपतीचं विसर्जन चाललेलं आहे. एकदम जल्लोषात उत्साहात गणपतीचं विसर्जन चाललेलं आहे आणि एकदम थाटामाटामध्ये मिरवणूक पण काढलेली आहे सर्व गणपतींची. पब्लिक पण तेवढीच आहे रोखत्या संपूर्ण रोडवरती, म्हणून पूर्ण उभा व्हिडिओ करावा लागलेला आहे. S K official five seven double eight like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कुठून बघताय ते पण सांगा माझ्या यूट्यूब चॅनलला. पाऊस नाही आहे पण आजचा दिवस पाऊस थांबलेला आहे, पावसाची थोडी कमी आहे. थोडा पाऊस असताना तर अजून मस्त झाला असता. ठीक आहे, पाऊस थांबलेला आहे. पाऊस नाही असल्या कारणाने थोडं पब्लिक भरपूरच आहे आणि थोडा उत्साह जास्तच आहे पब्लिकमध्ये पण. कमेंटमध्ये नक्की सांगा पण तुम्ही सुरतमधले गणपतीचं विसर्जन गणपती कसे वाटले ते.
S K official five seven double eight. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझ्या यूट्यूब चॅनलला. भरपूर मोठे मोठे गणपती आहेत. हा बघा पुन्हा एक भरपूर मोठा गणपती आलेला आहे. बघा तुम्ही नक्की व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडतील. बघा जबरदस्त गणपती बनवलेला आहे, गरुडावरती बनवलेला आहे, बसवलेला आहे. नक्की बघा तुम्ही माझा video S K official five seven double eight. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की तुम्हाला आवर्जून आवडेल. गणपती आता चालूच आहेत, हळूहळू लाईव्ह दाखवलं असतं पण आवाज भरपूर आहे, इथे काय बोलता येणार नाही बराबर, म्हणून व्हिडिओचा अख्खा ब्लॉग बनवलेला आहे. नक्की ब्लॉग तुम्ही बघा तो. बघा केवढे केवढे गणपती असतात सुरतमध्ये. नक्की तुम्हाला आवडेल आमचा ब्लॉग. पब्लिक पण भरपूर आहे. आपला हे रेसिपीचा चॅनल असल्या कारणाने आता सध्या गणपतीचे व्हिडिओ बनवत चाललेला आहे मी. आम्ही कोकणामधून खेडमधले आहोत, सुरतमध्ये राहतो. आमच्या अपार्टमेंटचा पण मी टाकलेला आहे, नक्की एक व्हिडिओ नक्की बघा. आता थोड्या दिवसांनी नवरात्र पण चालू होणार आहे. आता बघा सध्या सुरतमध्ये गणपतीचे विसर्जन चालू असल्या कारणाने केवढे केवढे गणपती आम्ही बघायला आलेलो आहे. भरपूर मोठे मोठे गणपती आहेत सुरतमध्ये पण, पब्लिक पण भरपूर आहे. नक्की तुम्हाला आवडेल आमचा blog. S K official five seven double eight. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर शेअर करा.
આપણે જોયા છે ને.
कुठून बघताय ते नक्की सांगा. सुरतमधून बघत असाल तरी पण सांगा सुरत म्हणून. आणि आमचा कसे व्हिडिओ लागले ते सांगा. दरवर्षी आता मी दाखवणार आहे तुम्हाला ब्लॉग. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर S K official five seven double eight. आणि कुठून बघताय ते पण सांगा. भरपूर मोठे मोठे गणपती आहेत सुरतमध्ये. नक्की तुम्हाला आवडेल माझा ब्लॉग. अनंत चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती विसर्जनाच्या पण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वांना नम्रतेची विनंती, पाण्यामध्ये उतरला तर प्रत्येकाने प्रत्येकाची काळजी घ्यावी. नमस्कार, कसे आहात? S K official five seven double eight माझं यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आता गणपती चाललेले आहेत ना, आता आम्ही पण चाललो आहे. कंटाळा आला, सकाळपासून आलेलो आहे, आता संध्याकाळ झालेली आहे. अजून भरपूर गणपती यायचे बाकी आहेत, पण आम्ही आता एवढे गणपती बघून चाललेलो आहे. नक्की तुम्ही बघा आमचा ब्लॉग. अजून तर इथं थांबलो तर भरपूर रात्र होऊन जाईल. गणपती तर चालूच आहेत यायला सर्व, तरी पण अंदाजे तीस पस्तीस गणपतीचं विसर्जन आम्हाला झालेलं आहे. तीस पस्तीस गणपती बघितलेले आहेत आम्ही आजच्या दिवसामध्ये, मोठमोठे सर्व नवसाचे असतात अमुक जणांचे ते पण. S K official five seven double eight माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. नक्की तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी न विसरता. आणि कुठून बघताय ते पण सांगा. भरपूर मोठे मोठे गणपती आहेत. आता थोड्या टायमामध्ये मी पण जाणार आहे माझ्या घरी, कारण संध्याकाळ झालेली आहे.
पब्लिक पण भरपूर होत चाललेली आहे, गर्दी पण भरपूर होत चाललेली आहे. नंतर मग जायला भेटणार नाही ट्रॉफिकमधून. आता संध्याकाळचे वाजलेले साडेपाच, साडेपाच सहाचा टाईम झालेला आहे. नक्की व्हिडिओ बघा आमचा, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पहिल्यांदा बोलत आहे यूट्यूबवरती मी. आवाजात काय फेरफार असेल तर कमेंट करू नका. हा चला सर्वांना जय सद्गुरू, जय महाराष्ट्र, जय कोकण. सुरतला असतो आम्ही, सुरतला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला जय सद्गुरू, राधे राधे, जय स्वामीनारायण. व्हिडिओ बघा नक्की तुम्ही. चला आता ठेवत आहे, बाय बाय सर्वांना, बाय बाय. आता आम्ही पण चाललेलो आहे घरी. जय सद्गुरू.
બાય. અરે સ્વાગતમાં.
আসো কবে আসছো?